नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप महत्त्वाच्या अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक एक्क्याऐंशी, जरा खोलात जाऊन बोलणार आहोत.
हो, आणि यासाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं जे भाष्य आहे ते पण आपण विचारात घेणार आहोत.
अगदी. त्यातून मग क्षमा, संयम आणि हे जे खरं भाग्य म्हणतात, या कल्पना कशा आहेत, अम, त्या कशा उलगडतात हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
बरोबर. बघूया आजच्या काळात हे विचार आपल्याला कसे उपयोगी पडू शकतात.
तर अभंगाची पहिलीच ओळ बघा, किती किती पोटंट आहे. योगाचे ते भाग्य क्षमा आधी दमा इंद्रिये.
हम्म.
म्हणजे योगाच्या मार्गावरचं खरं धन, खरी संपत्ती म्हणजे क्षमा करणं. पण त्याआधी इंद्रियांना आवर घालणं म्हणजे दम हे गरजेचं आहे.
अगदी बरोबर. ही फक्त काही शारीरिक कसरत नाहीये.
नाही, ही मनाची तयारी आहे असं वाटतं.
हो, आणि विद्यानंद बरोबर याच मुद्द्यावर अ, जोर देतात. ते म्हणतात की कुठलीही आध्यात्मिक साधना करायची असेल तर त्याचा पायाच क्षमा आणि संयम आहे.
अच्छा.
म्हणजे दुसऱ्यांच्या चुका माफ करता येणं आणि स्वतःच्या इच्छा, राग यावर नियंत्रण असणं. हे नसेल तर मग बाकी साधनं कितीही केली तरी ती वरवरचीच राहते.
म्हणजे ध्यान केलं किंवा इतर काही केलं तरी.
हो, ते म्हणतात की हेच खरं भाग्य मिळवण्याचं पहिलं पाऊल आहे. याशिवाय पुढे जाणं अवघड आहे.
आणि मग याच पायावर पुढची ओळ आहे, अवघीन भाग्ये येती घरा देव सोयरा झालिया. म्हणजे क्षमा आणि संयम जर अंगी आले तर सगळी चांगली परिस्थिती म्हणजे भाग्य आपोआप आपल्याकडे येतं, कारण देवच आपला जवळचा होतो.
हं. हो, पण इथे भाग्य म्हणजे काय हे समजून घेणं महत्वाचं आहे.
बरोबर. म्हणजे केवळ नशीब, लक असं काही?
नाही नाही. विद्यानंद स्पष्ट करतात की हे योगायोगाने मिळणारं नशीब नाहीये. हे भाग्य म्हणजे आपल्या प्रयत्नांचं, आपल्या साधनेचं, अ, संयमाचं फळ आहे.
अच्छा, म्हणजे हे कमवावं लागतं.
अगदी. जेव्हा आपलं मन शांत होतं, क्षमाशील होतं, तेव्हा आपण ईश्वराचा जवळ जातो, देव सोयरा होतो. म्हणजे आतून शांती मिळते, समाधान मिळतं.
हम्म.
अडचणींवर मात करायची शक्ती येते.
हो.
यालाच जगातली लोक नशीब म्हणू शकतात. पण ते आपल्या कर्माचं फळ आहे, आंतरिक समृद्धी आहे ती.
पण एक मोठा गैरसमज असतो समाजात की चांगल्या कुळात जन्मलो किंवा धार्मिक घरात जन्म घेतला की झालं.
हो, की वारसा हक्कानेच पुण्य मिळतं जणू.
बरोबर. यावर तुकाराम महाराज काय म्हणतात? ती मिरासीची शेती काय आहे नक्की?
हो, ही मिरासीच्या शेतीची कल्पना फार छान आहे. मिरासीचे म्हणू शेत नाही देत पीक उगे.
हम्म.
म्हणजे फक्त वडिलांकडून वारसा हक्काने जमीन मिळाली म्हणून काही ती आपोआप पीक देत नाही.
नाही, कष्ट करावेच लागतात. नांगरावं लागतं, पेरावं लागतं.
अगदी. पाणी, खत, निगराणी सगळं लागतं.
विद्यानंद सांगतात तसंच आहे हे. फक्त पुण्यवान घराण्यात जन्म घेतला म्हणून आध्यात्मिक फायदा होत नाही.
म्हणजे पूर्वजांच्या पुण्यावर अवलंबून राहून चालत नाही.
नाही. स्वतःला साधना करावी लागते, प्रयत्न लागतात, चांगलं वागावं लागतं, शुद्ध आचरण पाहिजे. तो वारसा फक्त एक सुरुवात असू शकते, पण त्याची मशागत स्वतःच करायला हवी.
म्हणजे आजच्या काळातही हे लागू पडतं की फक्त वारसा असून उपयोग नाही, मेहनत हवीच.
बरोबर. कर्माशिवाय काही नाही.
आणि मग याच विचाराला पुढे नेत अभंगाच्या शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे उचित जाणा उगी शिणा काशाला. याचा काय अर्थ घ्यायचा?
इथे विद्यानंद सांगतात की महाराज आपल्याला योग्य काय आणि अयोग्य काय हे ओळखायला सांगतात. उचित जाणं म्हणजे नक्की काय करायला हवं हे समजून घ्या.
हम्म.
जर आपलं वागणं शुद्ध नसेल, मनात क्षमा नसेल, इंद्रियांवर ताबा नसेल आणि आपण फक्त वरवरची भक्ती, कर्मकांड किंवा दिखाऊपणा करत असू,
तर तो सगळा क्षीण आहे, म्हणजे व्यर्थ कष्ट.
अगदी. तो फक्त क्षीण आहे, व्यर्थ कष्ट आहेत. नुसत्या शारीरिक कष्टांनी किंवा ढोंग करून आध्यात्मिक फायदा नाही. खरा भाव, योग्य दिशा आणि योग्य कृती महत्वाची आहे.
नाहीतर फक्त थकवा येईल, फळ काही मिळणार नाही.
बरोबर. उगाच कशाला क्षीण करून घ्या असे ते विचारतात.
म्हणजे या अभंगातून आणि विद्यानंदांच्या विवेचनातून आपण काय काय घेऊ शकतो? पहिलं तर खरी साधना ही आतून सुरू होते, क्षमा आणि संयम हे बेस आहेत.
हो.
दुसरं म्हणजे ज्याला आपण भाग्य म्हणतो ते नशिबाने नाही तर आपल्या प्रयत्नांनी, आपल्या कर्माने घडतं, ते कमवावं लागतं.
तिसरं, वारसा महत्वाचा नाही, स्वतःचे प्रयत्न महत्वाचे आहेत. जसं त्या मिरासीच्या शेतीचं उदाहरण पाहिलं.
हो. आणि चौथं मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं की दिखाऊपणा किंवा चुकीच्या दिशेने केलेले कष्ट हे व्यर्थ आहेत. उचित काय आहे हे जाणूनच प्रयत्न करायला हवेत.
बरोबर.
म्हणजे सगळा जोर हा आतल्या बदलांवर आणि सातत्यपूर्ण योग्य प्रयत्नांवर आहे. नुसता वारसा किंवा देखावा पुरेसा नाही.
अगदी. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
हम्म.
जर क्षमा आणि संयम ही, जसं विद्यानंद म्हणतात, आध्यात्मिक मार्गाची सुरुवात असेल, तर आपल्या रोजच्या जगण्यात, म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टीत, नातेसंबंधात, अ, कामाच्या ठिकाणी, जर आपण मुद्दामहून क्षमा आणि संयम वापरायचा प्रयत्न केला, तर ज्याला आपण नशीब किंवा यश म्हणतो त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल?
हो. खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. कदाचित भाग्य आपल्याच हातात आहे असं वाटायला लागेल.
हो ना, त्यावर नक्कीच विचार करायला हवा.